बटरवर भाजलेला खमंग पराठा, कांदा, मीठ, कोथिंबीर आणि मिरची मिऱ्याच्या सौम्य स्वादाचा चविष्ट चीज पनीर मलाई कोफ्ता. वाह, क्या बात है! हॉटेलपेक्षा भारी मलाई कोफ्ता घरच्या घरी अगदी सहज करता येतो. चला बघूया कसा करायचा. नमस्कार, Kanchan Bapat recipesमध्ये तुमचं स्वागत. मलई कोफ्ता करण्यासाठी हे असं जास्त तर नेहमीचं आणि अगदी थोडं शाही साहित्य लागतं, पण यापासून भरपूर शाही मलई कोफ्ता तयार होतो. बाकी रेसिपी सुरू करण्याच्या तास दोन तास आधी मी 2-3 टेबलस्पून काजू आणि पांढरे तीळ पाण्यात भिजवून ठेवले होते. आता सगळ्यात आधी पॅनमध्ये थोडं पाणी घालू. त्यात मोठे मोठे चिरलेले 2-3 मोठे कांदे घालून थोडं मिक्स करून झाकण ठेवू. यासाठी आपण मध्यम गॅस ठेवला आहे. 2-3 मिनिटांनी एकदा झाकण काढून ढवळून परत झाकण ठेवून शिजवून घेऊया. हे बघा, कांदा आधीपेक्षा पांढरट आणि ट्रान्सपरंट दिसतोय. आपण गॅस बंद करू. 1-2 मिनिटांनी त्यातलं पाणी काढून टाकू. मिक्सरमध्ये छान मऊ भिजलेले काजू आणि तीळ घालू. तीळ आणि काजू असे व्यवस्थित भिजलेले असले की त्याची अगदी सहज स्मूथ पेस्ट होते. 7-8 लसूण पाकळ्या आणि अर्धा टीस्पून बारीक चिरलेलं आलं घालू. शिजवलेला कांदा घालून मिक्सरवर पेस्ट करून घेऊ. हे बघा कशी छान स्मूथ पेस्ट तयार झाली आहे. जाडबुडाच्या पॅनमध्ये 1-1.5 टेबलस्पून तेल घालू. आपण नंतर यात तूप, मलाई, खवा हे सगळं घालणार आहोत. यामुळे यात फारसं जास्त तेल घालायची गरज नाही. तेल तापलंय. आता यात 2-3 लवंगा, 2 वेलची, अगदी छोटे दालचिनीचे तुकडे आणि छोटासा जायपत्रीचा तुकडा घालून परतून घेऊया. या मसाल्यांमुळे ग्रेव्हीला एक छान अरोमा येतो. आता आपण जी ग्रेव्ही आधीच वाटून ठेवली होती ना, ती घालून छान परतून घेऊया. यात असलेल्या काजूमुळे ग्रेव्ही खाली तळाला चिकटते, ती सतत ढवळत राहायला लागते. ग्रेव्ही चांगली ढवळली जाण्यासाठी असा छोटासा झारा खूप उपयोगी पडतो. ग्रेव्ही थोडी परतली गेली की 1-2 टेबलस्पून तूप घालून परतूया. आपण कांद्याचं पाणी आधीच काढून टाकलेलं असल्यामुळे ग्रेव्ही अजिबातच उग्र होत नाही. आता यात 2-3 टेबलस्पून साय घालून सगळं छान एकजीव करून घेऊ. ही दुधावरची काढलेली ताजी साय आहे. जर तुमच्याकडे अशी साय अवेलेबल नसेल तर त्याऐवजी तुम्ही बाजारात मिळणारं फ्रेश क्रीम वापरू शकता. क्रीम किंवा साय वापरली की ग्रेव्हीला स्मूथ क्रीमी टेक्स्चर येतो. आता ग्रेव्ही छान एकजीव झाली आहे. यात पाव ते अर्धी वाटी खवा कुस्करून घालू. हा खूप मऊ ताजा खवा आहे, यामुळे मी खवा किसून घातला नाही आहे. खवा जर थोडा कोरडा असेल तर मात्र किसून वापरा, नाहीतर तो चांगला मिक्स होणार नाही. खवा घातल्यावर ग्रेव्ही छान मिक्स करून घेऊ. काजू कांद्याचं स्मूथ वाटण, तूप, मलाई आणि खव्यामुळे ग्रेव्ही मस्त रिच होते.
अशी घट्ट ग्रेव्ही चांगल्या काचेच्या डब्यात भरून स्टोअरही करून ठेवता येते आणि मलाई कोफ्त्याशिवाय अजूनही बऱ्याच ग्रेव्हीत वापरता येते. हे पहा, ग्रेव्ही छान स्मूथ झाली आहे. आता यात एखादी वाटी पाणी घालू. मलई कोफ्ता फारसा पातळ नसतो, हे लक्षात ठेवून थोडं थोडंच पाणी घालू. आता ग्रेव्हीला चांगली उकळी आली आहे. आपण ग्रेव्ही गॅसवरून उतरवून ठेवून कोफ्त्याची तयारी करूया. चीज स्लाइस फोल्ड करून त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेऊ. ते थोडे दाबून एकजीव करून घेऊ. एवढ्या प्रमाणासाठी आपण एक चीज स्लाइस वापरतोय. बाउलमध्ये 2-3 मऊ उकडून किसलेले बटाटे घालू. त्यात एका चीज स्लाइसचे तुकडे घालू. याऐवजी चीज क्यूब किसूनही घालू शकता. अर्धी वाटी किसलेलं पनीर घालू. 1-2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर आणि मीठ घालू. अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिरची घालू. हे पहा, पेपर डिस्पेन्सरमध्ये आपण या आकाराची पूड मिळण्यासाठी सेटिंग करून ताजी मिरपूड यात घालू. आपण यात पाव ते अर्धा टीस्पून मिरपूड घालतोय. अशा ताज्या मिरपुडीची चव खूप मस्त लागते. आता यात कोफ्त्याचं सगळं साहित्य घालून झालंय. हे आपण हाताने छान मिक्स करून घेऊ. सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यावर हात धुवून मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलंय. कोफ्त्याच्या मिश्रणाची छोटीशी वाटी करून त्यात चीजचा एक गोळा ठेवून बंद करून गोल करून घेऊ. कोरड्या कॉर्नफ्लोअरमध्ये घोळवून घेऊ. कॉर्नफ्लोअरऐवजी ब्रेडक्रम्समध्ये घोळवून हे बॉल तळले तर तो एक स्टार्टरचा प्रकार म्हणून मस्त लागतो. आपले सगळे कोफ्ते वळून झालेत. एवढ्या प्रमाणात 17-18 कोफ्ते तयार होतात. तापलेल्या तेलात तयार कोफ्ते तळून घेऊया. कधीकधी त्यातून चीज मेल्ट होऊन बाहेर येतो, तेव्हा घाबरून न जाता ते अजून थोड्या कॉर्नफ्लोअरमध्ये घोळवून मग तळा. पहिला कोफ्ता ट्रायलसाठी एखादाच तळा, मग अंदाज आल्यावर तेलाच्या क्वांटिटीप्रमाणे अजून जास्त कोफ्ते एकावेळी तळू शकता. कोफ्ते तेलात घातल्यावर अगदी लगेच हलवू नका. बाहेरून किंचित तळला गेल्यावर त्याला झारा लावा. चीज बाहेर यायला लागलो तर चीजची बाजू वर घ्या, नाहीतर कढईला चीज चिकटतं. साधारण मंद ते मध्यम गॅसवर छान लालसर होईपर्यंत आपण कोफ्ते तळलेत. याच प्रकारे आपण सगळे कोफ्ते तळून घेऊया. कोफ्ते तळायचे नसतील तर अप्पेपात्रात थोड्या तेलावर भाजूनही घेऊ शकता. आता परत मलाई ग्रेव्ही गरम करायला ठेवली आहे. त्यात एखादा टेबलस्पून साखर घालू. थोडीशी ताजी मिरपूड घालू. यात आवडीप्रमाणे पांढरी मिरपूडही वापरू शकता. पाव टीस्पून सौम्य गरम मसाला घालून ढवळून घेऊया. मलाई ग्रेव्हीत मीठ सगळ्यात शेवटी घालू. आता थोडी कोथिंबीर घातली की आपली ग्रेव्ही तयार आहे. कोफ्ते आणि ग्रेव्ही अगदी ऐनवेळी एकत्र करा, कारण हे कोफ्ते नाजूक असतात. गॅसवरच ग्रेव्हीत घातले तर ते विरघळू शकतात. बटरवर भाजलेल्या क्रिस्पी पराठ्याबरोबर एन्जॉय करा स्मूथ क्रीमी ग्रेव्हीतला चीज Paneer kofta.
तुम्ही जर Kanchan Bapat recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!